आम्ही इथे आंदोलन केलेले आहे. हे नवीन बिल्डिंगसाठी जे प्रलंबित आहे आणि होत नाही, त्यासाठी आम्हाला आज रोडवर उतरावं लागलं आणि आंदोलन करावं लागलं, कारण पुढे इलेक्शन आहे आणि जे आचारसंहिता लागली तर हे जे आम्ही मेहनत केलेली आहे, हे जागा जे सँक्शन झालेली आहे ही होणार नाही आणि त्यासाठी आम्हाला सर्व वकिलांना आज आंदोलन करावं लागत आहे आणि शासनाकडून ही जागा त्वरित आम्हाला मान्य करावी आणि त्वरित ते सही करून आमच्या कोर्टाचे सातबारा कोर्टाचे नाव चढवावं, त्यासाठी आज आंदोलन केलेलं आहे. आणि सर्व आम्ही एकत्रितपणे सर्व Vasai Courtचे वकिलांनी आंदोलन दिलेले आहे.
हा फक्त आंदोलन आहेत की कामं पण बंद केलेले आहेत?
नाही, काम चालू आहे, काम चालू, काम बंद करू शकत नाही आम्ही, काम बंद करू शकत नाही. आंदोलन आहे ते कंटिन्यू राहणार.
ये जो आंदोलन चालू है, एक्चुअली ये मुद्दा तो बहुत पुराना है, लेकिन जैसा आंदोलन चालू है, सिर्फ ये वकीलों का आंदोलन नहीं है, वकीलों का प्रोटेस्ट नहीं है, ये प्रोटेस्ट आम जनता का है. आप यहाँ पे देखेंगे, जैसे बिल्डिंग प्रीमाइसेस की जो बात है, जजेस है, जजेस की तो बहुत सारी जरूरत है, लेकिन वो हिसाब से कम है. कब इसमें इतनी तकलीफ की बात है कि जजेस को वहां बैठने को दिया है जहां पे पहले जजेस का क्वार्टर हुआ करता था. उसमें भी उनके जो बेडरूम है उनमें कोर्ट रूम लगाया गया है, उनका जो ड्राइंग रूम है उसमें रिकॉर्ड रूम बनाया गया है. और अभी तो ये है कि स्पेस की कमी होने के वजह से बाहर एक छोटे छोटे बॉक्सेस बना दिए हैं, जो टीन के बॉक्सेस बना दिए, उसमें जाके काम करने के लिए. तकलीफ बहुत है, इतनी तकलीफ है कि वकील के साथ साथ बाहर के लोग भी परेशान है, जिसके लिए जो न्याय जो देने की बात है, न्याय देने में लेट भी हो रहा है और न्याय जल्दी भी नहीं मिल रहा है. और इसके लिए ये आंदोलन हमारा जरूरी है और ये हम साइन बाई आंदोलन हम लोग कर रहे हैं, ये चलता रहेगा जब तक हमारी डिमांड पूरी नहीं हो जाएगी.